अमरावती जिल्ह्यातील एका दहा वर्षीय मुलीच्या पोटातून तब्बल अर्धा किलो केसांचा गोळा शस्त्रक्रियेतून बाहेर काढण्यात आला. दहा वर्षीय तृप्ती, नाव बदललेले, या मुलीला सतत पोटात वेदना, जळजळ, मळमळ, उलट्या असा त्रास होत होता. पालकांनी तिला अनेक डॉक्टरांकडे नेलं. सोनोग्राफी, एक्स-रे यासारख्या तपासण्याही केल्या. काही डॉक्टरांनी ॲसिडिटीचे निदान करत औषधोपचार सुरू केले. मात्र त्रास काही कमी झाला नाही. शेवटी अमरावतीमधील बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर उषा गजभिये यांनी तृप्तीशी थेट संवाद साधला. यावेळी तिच्याशी बोलण्यातून तिला केस खाण्याची सवय असल्याचा संशय डॉक्टरांना आला. पुढील तपासणीनंतर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आला. शस्त्रक्रियेदरम्यान मुलीच्या पोटातून अर्धा किलो केसांचा गोळा काढण्यात आला. तपासणीतून हे स्पष्ट झालं की तृप्तीला गेल्या तीन चार वर्षांपासून केस खाण्याचे व्यसन होते. घरात कोणी नसताना ती संधी मिळताच स्वतःचे केस किंवा इतरांचे केस खात होती. पालकांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिची सवय थांबली नाही आणि केस पोटात साठत गेले. सध्या तृप्तीची प्रकृती स्थिर असून ती बरी होऊ लागली आहे. डॉक्टर उषा गजभिये यांनी सांगितले आहे की, केस, धागे, नखं खाणे ही वागणूक मानसिक विकाराचं लक्षण असू शकतं. पालकांनी अशा वागणुकीकडे दुर्लक्ष न करता त्वरित लक्ष द्यावं. गरज पडल्यास मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, असाही त्यांनी सल्ला दिला आहे.